वीस तारखेला भिवंडी लोकसभेचं मतदान पार पडलं. आता जवळजवळ आठवडाचा कालावधी पार पडलेला आहे. काय एकंदरीत काय वाटतं, कोण बाजी मारणार?
लोकसभेचा उत्सव पूर्ण देशभर चालू असताना त्यात भिवंडी लोकसभाही अपवाद नव्हतं. भिवंडी लोकसभेत ही एक फाईट म्हणा, पण एक सौहार्दपूर्ण शांततेत सगळी निवडणूक पार पडली. प्रथमतः सर्व मतदार बंधू भगिनींचे मी आभार व्यक्त करतो. मला खात्रीच नाही तर पूर्ण विश्वास आहे की सुरेश बाळ्यामामा म्हात्रे हे महाविकास आघाडीचे उमेद उमेदवार एक लाखाच्या फरकाने निवडून येतील. कारण निवडणुकीपूर्वीचं वातावरण, निवडणुकीतलं वातावरण आणि निवडणूक नंतरचं वातावरण, सगळे सर्वे, सगळे पोल हे मामाच्या बाजूने आहेत. आणि मी खात्रीने सांगतो की चार विधानसभा क्षेत्रामध्ये महाविकास आघाडी या आघाडीवर असणार आहे आणि दोन मतदारसंघामध्ये जे पोल बोलतात की तिथे आम्ही जवळजवळ बरोबरीने असू. त्यामुळे मी पूर्ण खात्रीने सांगतो की महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे हे एक लाखाच्या अधिक मताने विजयी होतील.
बाळ्यामामांचा सामना कुणाशी होईल असं काय वाटतं तुम्हाला?
सामना आम्ही एक नंबरसाठी लढत होतो. आम्ही काही दोन नंबर आणि तीन नंबरसाठी लढत नव्हतो. एक नंबर आणि दोन नंबरमध्ये किती फरक हवा होता. आम्ही अपेक्षित तर दोन अडीच लाखाने आम्ही विजयी होऊ अशी आमची अपेक्षा होती, पण बरीचशी मतं आमची ही गेली, समोरच्या उमेदवारांना गेली हे मान्य करायला हवं. त्यामुळे मताधिक्य आमचं होतं ते थोडं कमी होईल, पण विजय मात्र निश्चित हा बाळ्यामामांचाच होईल. दोन नंबरला कोण असेल तो आता राहिलेल्या दोन उमेदवारांचा चार तारखेला आपल्याला कळेल, पण चार तारखेला गुलाल मात्र महाविकास आघाडीच उडवणार हे निश्चित.